अध्यक्ष महोदय प्रश्न असा आहे की भावांतराच्या संदर्भात प्रश्न विचारला त्याचा उल्लेख पण मंत्री महोदय करायला तयार नाही जी गॅप आहे त्या संदर्भातला प्रश्न सदस्य विचारताय किमान त्याचा उल्लेख करण काय आपण देणार नाही देणार अडचणी आज शेतकऱ्याला सहा हजार दोनशे सहा हजार तीनशे रुपयांनी खरेदी आहे का होता है? हमी भाव कुठे गेला मग खड्ड्यात आणि तुम्हीच सांगितलं की हमी भावातली गॅप आम्ही भरून देऊ मग काय भरून का देत नाही आज शेतकऱ्यांनी दोन हजार सातशे बावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या जानेवारी पासून आतापर्यंत आणि शेतकरी म्हणताय पुरस्कार प्राप्त शेतकरी नागरे त्या बुलढाण्यामध्ये त्याने आत्महत्या के केली असं असताना मंत्री महोदयाकडून अध्यक्ष महोदय किमान महाराष्ट्रातील जनता हे सगळं ऐकते शेतकऱ्यांचं लक्ष आहे आणि अशा स्थितीमध्ये त्याला बगलच द्यायची उत्तरच द्यायचं नाही गोलमाल उत्तर द्यायचा तुम्ही इम्पोर्ट कापूस करताय अध्यक्ष महोदय त्याला गोलमाल काय उत्तर देताय इम्पोर्ट काय केला गेला कापूस कामसांचे भाव पडले अध्यक्ष महोदय इम्पोर्ट केल्यामुळे शेतकऱ्यांचा गळा घोटण्याचा बाभे हे करताय म्हणून भा, आपण भावांतर योजना लागू करणार की नाही याचं उत्तर द्या ठीक आहे